लक्ष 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 लक्ष.
शिवपवन ताडगे या चिमुकल्या बाळाला वाढदिवसाच्या गोंडस शुभेच्छा. गोजीर हसू, निरागस डोळे, प्रेमानं भारलेलं त्याचं प्रत्येक बोल, खेळता खेळता हरवतो सारा संसार. बाळाचं असतं जगच निराळं आणि खास. आजचा सुंदर दिवस शिवपवन ताडगे या गोंडस बाळाच्या जन्मदिवसामुळे खास झाला आहे. घरातील लाडका, हसरा आणि निरागस शिव आज आपल्या बालपणीच्या आणखीन एका नव्या वर्षात प्रवेश करत आहे. श्री पवन नारायण ताडगे हे सम्यकधाम चॅरिटेबल ट्रस्टचे उपाध्यक्ष असून समाजसेवेत त्यांचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. शिव या लाडक्या बाळावर सम्यकधाम चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षा गुरुवर्य डॉक्टर राखीताई मोरे यांचा प्रेमळ आशीर्वाद सदैव राहो, हीच सदिच्छा. या चिमुकल्याच्या चेहऱ्यावरचं निरागस हसू सदैव फुलत राहो. त्याचे बालपण आनंदात, प्रेमात आणि आशीर्वादात न्याहलेलं असो, याच शिवला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. नाशिक लक्ष न्यूज ब्युरो रिपोर्ट, नाशिक.